श्री गणेशा, कुकरमध्ये भात खूप मस्त झालेला आहे. वास पण खूप छान येतोय.
टाकतो. थांबा, असं नाही, असं जरा आता मध्ये किती वाढला.
गुड मॉर्निंग सर्वांना. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी थोडी धावपळ झाली आमची, कारण पावसाने आमची धावपळ केली आहे. पाऊस सुरू झालेला आहे. सध्या आता उन्हाळा ऋतू चालू आहे, पण उन्हाळ्यामध्ये सुद्धा आहे ना पाऊस पडतोय. आणि वरती कागदावरती मिरच्या वाळत टाकलेल्या होत्या, तर त्यावरती पलंगावरती कागद ठेवला आहे आणि मिरच्या झाकून ठेवल्या आहे. मी काय म्हणते, तुम्ही ते चुकीचं केलं, पलंग नेट खाली घ्यायचा होता, कागदवाला नसतं झाला.
वल्ल वैसे नाही घेणं, मिरच्या वल्ल नाही.
पाणी साचत आहे नेट मध्ये मध्ये.
हा का?
मध्ये.
बरं चला, आता मिरच्या चांगल्याच झाकून ठेवल्या, पण खूप वातावरण असं ढगाळ झालंय. खरं तर मला असं वातावरण आहे ना खरंच खूप म्हणजे खूप आवडतं, पण आपल्या मिरच्या वाळायसाठी तर नको होतं, पाऊस नको होता यायला. पण चला आता चल, थोडे थोडे थेंब पडताय, काही हरकत नाही, थोडा वेळ थेंब येतील, जास्त काही जोरात येणार नाही पाऊस. काय रे, चल, थेंब वाढले, जोरात यायला लागलाय पाऊस.
कागद वल्ला होऊन जाईल.
आता ओला तर होणारच आहे ना कागद. आता चल, मिरच्यांवरती डबल टिबल कागद गेलेला आहे ना, ओला नाही होणार. हं?
तसं काय वाटलं तर आपलं कागद आहे अजून दुसरं.
मिरच्या मी काय म्हणत होते, पातेल्यात पण बसल्या असत्या मिरच्या कागदावरच्या, मोठ्या पातेल्यामध्ये, म्हणजे कागद पण ओला झाला ना. असं वाटतंय कागद उचलून इथं आणा, आपण भरून घेऊ. मोठ्या पातेल्यात बसल मिरची. हा बसल. पाऊस आता जोरात यायला लागलेला आहे. थोडी धावपळ तर झाली सकाळी सकाळी. झाकून आणा मिरच्या, उघड्या करून नका ना आणू. आणा आणा आणा.
काप खाली. सोड. थांब.
बसतील का पातेल्यात?
इथं वर. हा, तिथंच वर खाली.
जेवढा बसेल तेवढा टाका, बाकीच्या लागत ह्या छोट्या पातेल्यात टाका. हे पण रिकामं आहे. हे बाई इकडचं म्हणजे पातेलं आहे ना, झाकून राहील. याच्यात टाका काही, याच्यात टाका.
हा बस, चल. राहू दे.
कागद हाताने सारख्या करा त्या. शिंका येत आहे ना. पावसाची भुरभुर आता थोडीफार कमी झाली आहे. सकाळी सकाळी पावसाने आमची खूप धांदळ उडवली आहे. लाईट पण गेले आहे, घरात अंधारच अंधार झालेला आहे.
पाऊस आला तर चालेल.
पाऊस गेलाय आता, वातावरण थोडंसं निवळलंय. परत येतो की काय सांगता येत नाही पावसाचं. मावशी ताई त्या आलेल्या आहे, बसल्या आहे आता मिरच्या खुडायला. सुक्या लाल मिरच्या 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान वाळवल्या होत्या आणि हळद पण उन्हामध्ये 2 दिवस वाळवल्यानंतर आज आहे ना चक्कीमधून अशी बारीक दळून आणली आहे. एकदम छान असा मस्त रंग दिसतोय ना हळदीचा. एकदम शुद्ध सेलमची हळद पावडर आहे ही. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच या स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, त्यावरती तुम्हाला मसाले, हळद पावडर, लाल तिखट सर्व काही मिळून जाईल. आणि या मोठ्या पातेल्यामध्ये ना 35 किलो काळा मसाला तयार झालेला होता. रंग अगदी छान येतोय. बऱ्याच ताईंना आहे ना आपला काळा मसाला खूप आवडला. भाजीला टाकल्यानंतर आहे ना भाजी पण खूप मस्त टेस्टी होते. आता बऱ्याच ताई मला बोलताय की पॅकेटवरती तुमचं लेबल किंवा नाव किंवा फोटो टाका, तर ते पण करायचं आहे, पण जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा नक्कीच करणार आहे. आपले सुवर्णस मसाले, तर यावरती लेबल फोटो माझा एखादा राहणार आहे, ते पण होणार आहे थोड्या दिवसातच. मिस्टर मळ्यात गेले होते ना, त्यामुळे पॅकेट मीच भरते, नाहीतर तेच पॅकेट भरत असतात. आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती, 5:30 वाजले होते. सकाळी कपडे धुवून वाळत टाकलेले होते, ते पण सुकले होते. ओट्यावरतीच इथे ना कपडे धुवून वाळत टाकायला पण सोयीस्कर जातं. तर पहिले मी टेरेसवरती दोऱ्या बांधलेल्या होत्या, पण आता इथेच खाली दोऱ्या बांधल्या, कारण ऊन असतं ना ओट्यावरती पण कपडे छान मस्त सुकतात. बऱ्याच ताई बोलल्या की वॉशिंग मशीन घेऊन टाका, तर त्याचाच विचार करते मी. वॉशिंग मशीन घेणार आहे, पण काही वेळेस ना काही कपडे आपल्याला हाताने पण धुवावेच लागतात आणि कलरचे कपडे पण एकत्र टाकता येत नाही, तर घेऊ की नको असा विचार चालू आहे आता. सध्या तरी मी एखाद्या ताईंना बघते कपडे धुण्यासाठी, भेटल्या तर नक्कीच त्यांना मी आता कपडे धुवायला लावून देणार आहे, कारण खूप कामाचा लोड झाला आहे ना सध्या. माझी पण थोडी धावपळ होते, थोडं माझ्या स्वतःकडे पण मला लक्ष द्यायला वेळ कमी पडतोय.
बऱ्याच ताईंनी मला आहे ना कमेंट्स केल्या आहे की ताई, तब्येतीची काळजी घ्या, आराम करत जा, दगदग थोडीशी कमी करा. पण आता सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपलं काम चालूच असतं. मसाल्यांची ऑर्डर चालू असते. राहुल पण कामात बिझी असतो. मिस्टरांचंही काम वाढलेलं आहे. शेतातलं पण बघावं लागतं, घरातलंही बघावं लागतं. आणि उन्हाळ्या ऋतूमध्येच आपण वर्षभराचे साठवणीचे सर्व काही पदार्थ, मसाले बनवून ठेवत असतो. त्यामुळे सर्वच ताई आता कामाला लागलेलं आहे. मिस्टर पण शेतातून आल्या आल्या लगेच लाल तिखटचं पॅकेट भरायला सुरुवात करत होते आणि राहुल त्याच्या ऑर्डर्सच्या डिटेल्स वगैरे लिहितोय. मी पण आता किचनमध्ये आली आहे. चहा पाणी झालेला होता, वरच्या ताईंना पण केला होता, आम्हालाही केला होता. आणि थोडीफार खळकटी भांडी दुपारची सर्व काय आता किचन ओट्यावरती पसाराच पसारा झालेला आहे, तोही आवरून घेते. इव्हिनिंगच्या आधी आपलं घर, किचन अगदी असं स्वच्छ ठेवलं पाहिजे, कारण संध्याकाळनंतरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जिथे स्वच्छता दिसते ना तिथेच माता लक्ष्मी सदैव नांदते राहते. म्हणून आपलं घर कधी स्वच्छ ठेवावं. आता माझ्या ह्या बरण्या आहे ना बऱ्याच दिवसांपासून खालीच आहे, कारण आहे ना याला ज्या हुक लावलेल्या होत्या ना त्या हुक आहे ना निसटून येत आहे, कारण उन्हाळा असल्यामुळे ना खिडकीची जी ग्लास आहे ना ती गरम होते आणि ग्लास गरम झाल्यानंतर आहे ना हुकचा जो चिकटपणा असतो ना तो आहे ना असा थोडा वितळतो आणि त्या ना दोनदा तीनदा त्या बरण्या माझ्या खाली पडून आल्या. तर मग मी म्हटलं चला आता याला आहे ना फेविक्विक लावून बघते, कारण फेविक्विकने छान पॅक राहतील त्या हुक, म्हणून लावून बघते. राहिल्या तर राहिल्या, नाही तर त्या पण उन्हामुळे ना पुन्हा निसटून येतील की काय. आता ट्राय तर करते मी. हुकवरती ना फेविक्विक सोडलं आहे थोडं आणि ते ना आता ग्लासला आहे ना लावून देते. जरा वेळ हुक लावल्यानंतर लगेच काही बरण्या लावणार नाही, कारण ते चांगलं पॅक चिटकल्यानंतरच त्याला आहे ना बरण्या अटकवते. तोपर्यंत आता ह्या बरण्या मी खालीच इथे बाजूला ठेवून देते आणि अर्ध्या एक तासाने त्या लावते वरती, कारण फेविक्विक पण छान असं सुकलं गेलं पाहिजे हुकांचं. अशा प्रकारे हुक लावली मी. आणि आता स्वयंपाक बनवायचा होता, पण त्याआधी ना बाजरीचं दळण केलं. म्हणजे बाजरीमध्ये काही घाण नाही आहे, निर्मळ आहे, पण तरी पण मी पाखडून वगैरे घेतली, चक्कीमध्ये ठेवून आली. राहुल पण त्याचं काम करतोय. आता कुरिअर सेंटरला त्याला पॅकेट आहे ना नेऊन द्यायची होती, तर सिल्वर कलरची पॅकिंग त्याने केलेली आहे. सर्व काही मसाल्याचं काम आवरलंय. आता 8:45 वाजले घड्याळमध्ये. फरशी वगैरे पुसून घेतली, माझी आंघोळी झाली. आता स्वयंपाक बनवायचा आहे. आज खूप उशीर झाला आहे सर्व काही आवरता आवरता.
काय बनवणार आहे का?
आज बनवते ना काहीतरी, अजून ठरवलं नाही.
आज लई भूक लागली मम्मी, काहीतरी चांगलं बनव.
ठरवलं नाही अजून मी. घड्याळ बघ, 8:45 वाजले.
तेच ना, काहीतरी चांगलं बनवले, भूक लागली.
तू फ्रेश होय.
फ्रेश काय आता, फ्रेश असंच आहे.
राहुल आलाय कुरिअर सेंटरमध्ये, मसाला देऊन आलाय. आता इथे मला साधा राईस बनवायचा आहे, तर 1008 या जातीचा मी इथे तांदूळ घेतलेला आहे आणि आज मी कुकरमध्ये भात बनवते. कुकरच्या डब्यामध्ये पाणी टाकलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकले. सर्व काही आता मिक्स करून घेते, मीठ, पाणी आणि तांदूळ. आणि कुकरमध्ये पण एक स्टँड ठेवलेला आहे, त्यामध्ये पण थोडंफार पाणी टाकलं आणि वरतून हा डब्बा ठेवून दिला. आणि आता कुकरला झाकण लावून 2 किंवा 3 शिट्टी करून घेणार आहे. तर स्टीलच्या कुकरचं झाकण लावण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. असं झाकणावरती एक हात ठेवावा लागतो आणि एक हात आहे ना हँडलला.
मम्मी किचन मध्ये गेली नेमकी ते.
चपात्यांचं पीठ पण भिजवलंय, शेंगदाणे फोडले, शेंगदाणे संपले होते आणि कुकर थंड झालेला आहे. बघू आता कुकरमध्ये भात खूप वर्षांनी केलाय मी. पहिले सासूबाई होत्या ना तर मोठ्या कुकरमध्ये रोजचा भात असायचा माझा डब्यामध्ये. आज मी पहिल्यांदा म्हणजे बऱ्याच वर्षांनी कुकरमध्ये भात केलाय. बऱ्याच ताई मला म्हणतात की पातेल्यात का करतात, कुकरमध्ये करत जातं. म्हटलं चला आज कुकरमध्ये करू. कसं झालंय बघू आता. श्री गणेशा, कुकरमध्ये भात खूप मस्त झालेला आहे. वास पण खूप छान येतोय. पाणी पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे, मस्त आणि पटकन झाला. म्हणजे गॅसची पण बचत होते. गॅसवरती अजून झाला नसता, पण यामध्ये ना फक्त 3-4 शिट्ट्या, कारण शिट्ट्या ना थोडा पटपट होतात ना, मी 4 शिट्ट्या केल्या त्यामुळे ना खूप पटकन झाला आहे भात. तुम्हाला दाखवते मी जवळून. आणि एवढा भात रोजचा आम्हाला लागतो, मुलांना भात आवडतो ना. हे बघा एकदम छान असा मस्त हा कुकरमधला भात. हे बघा एकदम म्हणजे असा मोकळा पण झालेला आहे. आता गरम गरम आहे ना भात, नवीन तांदूळ आहे हा, त्यामुळे थोडासा नॉर्मल भात चिकट होणार आहे, कारण मी नवीन तांदूळ वापरला आहे, जुना नाही वापरला आज. आता भात बाजूला ठेवते आणि इकडे आता शेगडीवरती ना शेंगदाणे भाजते. आज आहे ना शेंगदाण्याचं झिरकं बनवणार आहे. आणि ह्या हुक लावल्या होत्या मी, पॅक झाले आता, तर हे लावून देते. मस्त दिसत आहे, हे पण लावून देते. शेंगदाणे खरपूस भाजून घेतल्यामुळे ना झिरक्याची चव खूप भारी लागते. सर्वात आधी मी ना भात बनवते, त्यानंतर चपात्यांची कणिक भिजवून घेते आणि सर्वात शेवटी भाजी बनवते. रोज मी असंच करते. आता शेंगदाणे भाजले होते, जिरं टाकते थोडंसं, हळद टाकली आणि शेंगदाणे, हिरवी मिरचीचं वाटण. एकदम सोपी रेसिपी आहे झिरकं. वाटण छान तेलामध्ये असं परतवून घ्यायचं आणि यामध्ये पाणी ओतायचं. गरम पाणी केलं तरी पण चालतं, पण आता गारच टाकते मी, गरम नाही केलं.
मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आणि झिरकं आहे ना थोडंसं असं पातळसंच असतं, खूप जास्त असं घट्ट नसतं. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी आणि नंतर मग मीठ कोथिंबीर टाकून उकळून घ्यायचं 15 एक मिनटं. झिरकं पटकन उतू जातं ना, बारीक मंद आचेवरतीच आपल्याला शिजवायचं असतं. अजून पाणी घालते. कोथिंबीर धुवून घ्यायची, माती असते कोथिंबीरला बरीच. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकून आता 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती झिरकं ना चांगलं उकळू द्यायचं. झिरकं म्हटलं ना आमच्या घरामध्ये ना त्याच्यासोबत भजी लागतेच, कारण नुसतं झिरकं कोणी खात नाही, भजी टाकूनच झिरकं खातो आम्ही. तर भजी बनवताना आज काय मी त्यामध्ये कांदा टाकला नाही.
आज तुझे 70,000 सबस्क्रायबर झाले आहे.
काय ग, काय घेऊन आली तू?
काय यांना एवढंच जमत बरं का,
आज काय आहे?
काय आज
करायचं लगेच केक आणि एवढंच जमत आहे ना.
आज सेलिब्रेशन आहे.
केक आणि अजून काय त्याच्यात?
अजून अजून काहीतरी आहे. अण्णाचं फेवरेट.
द्राक्ष, कचोरी,
गेस कर. अजून गेस कर. गोड आहे, गोड.
गोड आहे का?
म्हैसूर.
नाही. अजून गेस कर.
फळ आहे का मिठाई आहे?
मिठाई. मिठाई पण नाही आहे आणि फळ पण नाही.
बिस्किट
बिस्किटचा प्रकार आहे. नाही, बिस्किटचा पण प्रकार नाहीये.
हे असेल काय म्हणता केक.
नाही.
मग
असेल काही. सांग ना.
म्हणजे अशी गोष्ट असेल जी मला मी बोललो नाही कधी आवडत.
गोड आहे का?
तुला आवडतं?
मी आणलाय काय
जिलेबी गोड आहे का?
नाही. हो.
दहीवडे, म्हैसूर,
नाही. नाही.
असं अशाच हॉटेलमध्ये भेटतं का? भेळ बिळच्या ठिकाणी?
नाही.
मग कशा ठिकाणी भेटतं?
केकच्या ठिकाणी भेटतं.
केकच्या ठिकाणी. एक मिनिट आणतो.
नानकटाई,
नाही.
हे काय म्हणताय आपलं cream roll.
Cream roll, Cream roll.
हा. <laughs>
ते मी तेच म्हणणार होतो.
काय म्हणे क्रीम रोल.
घ्या चला सगळ्यांनी.
ए आता जेवायचं इथे नको काढू, भजी तळते मी गरम गरम.
हा हा, जेवण झालं पाहू.
आता चल तू आली तर पटकन हा घे पुढं.
ओके.
दे रे, एक एक दे खायला.
पप्पांना खायचंय, थांबा.
मग मला दे.
तुला दे.
ए मला एकच दे अण्णा, मी अर्धा अर्धा घेईन.
दे.
नाही, मी अण्णासाठी पण आणलंय.
मला जेवण झालं.
आणले, अरे आणले तुला.
इतक्यात जेवण झालं. नाही, जेवण झालं परत खाऊ, पण मग
जेवण झालं?
दे त्याला अजून एक दे, जाऊ दे.
नाही नाही, इतक्यात जेवण झालं. अरे मी तुझ्यासाठी पण आणलंय, घे ना.
अरे जेवण झालं इतक्यात. अरे घे नाही.
अरे घे रे.
घे रे.
तुझ्यामुळे आणायला लावलं.
मम्मी, माय लव, घे ग.
मी नाही आत्ता खाणार, मी नंतर. नको ग, अगं मी भजे तळते, माझा हात बघ.
खाय ग. ठीक आहे, आपण दोघे नंतर खाऊ.
मी सकाळी खायला, आत्ता नाही. चल जेवायचा टाइम आहे आता. हा वाजले बघ किती घड्यामध्ये.
ओके. केक ठेवू का फ्रीज मध्ये?
केक कोणी आणायला लावला तुला, पण कशाला आणला?
माझ्या आईचे 70,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आज मी सेलिब्रेशन करणार आहे.
माझे भजे इकडे जळून जातील.
असं नको करू मम्मी.
बरं.
भजे लावलेले, भजे तळते, भजे लावलेले.
मोकळं बोला, मोकळं बोला. मोकळं बोला.
मी पण उलट पलट बोलायला लागले. चला, मस्त कुरकुरीत गरम गरम भजे. कोणता फ्लेवर आणला ग तू?
तुला काय वाटतं?
मला चॉकलेटचा खायचा होता.
आणि मी चॉकलेटच आणलंय.
बरं झालं चॉकलेट आणला.
<laughs> मम्मी, जसं तुला माहिती आहे ना आम्हाला काय आवडतं, तसं आम्हालाही माहिती आहे तुला काय आवडतं ते.
भेजे.
तुला आज यायला याच्यामुळे उशीर झालाय का?
हो, मी सिटी फ्रेश मध्ये गेले होते केलॉज आणायला, केलॉग्स.
कशाला?
पण ते नाही ग, पप्पांसोबत.
पायी पायी?
पण सिटी फ्रेश बंद होतं, आपला बाजार बंद होतं, सगळं बंद होतं गावात. मग तू आणशील का उद्या?
पडले असेल ना
हा, आणि इथं आहे ना रिलायन्स मॉल, सकाळी जवळच जाईल मी.
हा, तिथे पण
नाही तसं मला भाजीपाला आणायला जायचंच आहे, गावात गेले तर आणि
आणि विचारलं काय?
झिरकं केलंय का तू म्हणजे आज? अरे वा, मला हेच खायचं होतं.
विचारलं असं का बरं?
घेऊ का मी पुढे जेवायला?
हा, घे ना पटकन, आवर ना. 10 वाजून गेले आम्हाला जेवायला. बघितलं ना, पूजा पण आज उशीर आली आहे. आणि छान मस्त असे गरमागरम भजे, या खायला तुम्ही पण. मला तर पाणी पिऊन पिऊनच माझं पोट आहे ना भरलंय. मी आत्ता पण एक ग्लास पाणी पिलंय. म्हणजे इतकी कोरड पडते ना उन्हाळ्यामुळे, तर पाणी पिऊन पिऊनच माझं पोट आहे ना भरून गेलंय. जेवायला सुद्धा मला भूक नाही. बॉटल आहे बघ इथं गार पाण्याची. आणि माठातलं पाणी जास्त गार नसल. सर्व काही स्वयंपाक माझा इथे झालेला होता. छान अशी मस्त गरम गरम भजी पण तळून घेतली होती. पूजा पण आली होती आणि आज आहे ना खूप उशीर झाला जेवण करायला. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा माझा असा सर्व काही दिवस गेला आहे. पूजाने हॉलमध्ये सर्व काही नेलं होतं आणि छान मस्त आता ती ना सर्वांसाठी ताटं बनवते. आणि आजचा व्हिडिओ ना कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पूजाने केक आणला होता, तो या व्हिडिओमध्ये काही कट केला नाही, तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. कारण खूप थकलो होतो आम्ही, दमलोही होतो, त्यामुळे केक काही कट केला नाही, तो तसाच फ्रीजमध्ये ठेवला. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.